महोदय, वरील विषयास अनुसरून मी आज माझे संपूर्ण झाडे लावण्याचा कोटा पूर्ण केलेला आहे. या जांभळाच्या झाडाला मिनरल वॉटर दिले, आता याला जांभळं पण मिनरल युक्त येणार.
करीबन ये जानवर अफ्रीका के घने जंगलों में पाए जाने वाले जानवरों में से है. ढोल वाजतो, ढोल कुणाचा वाजतो.
पाच झाड लावायचे होते, पण फ्लो फ्लो मध्ये सहा लावले, एक जास्त लावलं. आता माझी बारी संपली, आत्ताची बारी. लाव रे आता झाड.
राम राम मंडळी, पाऊल वाट एक पाऊल निसर्गाकडे या सिरीजमध्ये मी सुशील शहाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण पंचवीस झाडं लावण्यासाठी सातोना रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाठीमागची जागा तुम्ही पाहू शकता. गेल्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी झाडं लावले होते, आता या ठिकाणी लावू. पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन झाडं जांभळाची लावणार आहोत, तीन कडुलिंबाची, चार बेलाची, चार गुलमोहर आणि बाकीचे बारा झाडे करंजीचे, असे मिळून पंचवीस झाडं आपण लावणार आहोत. चला मग जास्त टाइमपास न करता फास्टमध्ये खड्डे खांदू. पहिलं झाड लावलेलं आहे आपण, आता पुढं जाऊ. पाचच झाडं लावले, पूर्ण एनर्जी लॉस झाली. थोडा वेळ आराम करू आणि उरलेले वीस झाडं लावून टाकू.
Do subscribe. पाच झाड लावले तर सुशीलभाईला दम लागला होता, तर मग त्यांनी थोडीशी विश्रांती घेतली. त्याच्यानंतर म्हणलं आता माझी बारी झाड लावायची. आता मी पण पाच झाड लावणार आहे, त्याच्यानंतर पुढचे झाड वापस ते लावणार आहे. असे पाच पाचचे आम्ही पाच सेट करणार आहेत आणि पंचवीस झाडं लावून टाकणार आहेत. पड गया. <laughs>
करीबन ये जानवर अफ्रीका के घने जंगलों में पाए जाने वाले जानवरों में से है. फिलहाल तो यह हमें देख के डर रहा है और छुपने की जगह देख रहा है. छुप गया.
हे झाड कशाच?
बेलाच.
बसव नाही एवढा खड्डा. तुम्हाला काय वाटतंय? करा जरासं. पाच झाड लावायचे होते पण फ्लो फ्लो मध्ये सहा लावले, एक जास्त लावलं. आता माझी बारी संपली, आत्ताची बारी. लाव रे आता झाड.
इथे लावून टाकतो. पाहू शकता या ठिकाणी आपण जांभळाचं झाड लावलेलं आहे आणि या काही दिवसांना या ठिकाणी जांभळं खायला. वरी घे कॅमेरा. या गोष्टीवर मी एकच म्हणेन, जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो, ढोल वाजतो, ढोल कुणाचा वाजतो.
Oh no, oh no, roots बघू शकता, काढताना थोडं चुकलं. याला म्हणतेत मुळ्या. आता याला आपण गाडू. Bell. Oh no, oh no,
ए नको नको नको,
oh no. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, आता हे झाड येईन का नाही?
तीच टाक ना माती, येऊन जाते माती, मोकळी होती ती.
ज्यांचं ज्यांचं मत होतं की नाही येणार त्यांनी आता सांगा, येईन का नाही?
येत आहे येत आहे. माझं तर पहिल्यापासूनच मत होतं येत आहे, बाकीच्यांचं उत्तर मी देऊन टाकतंय. येत येत आहे का नाही?
या ठिकाणी आम्ही करंजीचं झाड लावलंय, तिकडून झाडं घेऊन येतो आणि पुढं लावू. एक मिनिट, माझे पाच झाडं लावलीत मी, ते जाऊन आणीन झाड तिकडून आता.
हे बघ कॅमेरा, पुढचे पाच मी लावतो. मामा हसू लागले.
त्याला पाणी जरा जास्त झालेलं आहे, अच्छी बात. झाडाचं पहिलं पान मातीत गेलं होतं, आता अजून एक नवीन पानं बोललं. मला माहिती आहे गाडीचा आवाज यायलाय, पण ते माईकची चार्जिंग संपली, त्यामुळे माईक काढून ठेवलेले. त्याने एक जांभळाचं झाड लावलंय, दुसरं मी लावायलो. त्याला जरी जांभळ नाही आले याला नक्की येतील. यावं बरं का खायला. या जांभळाच्या झाडाला मिनरल वॉटर दिले, आता याला जांभळं पण मिनरल युक्त येणार. हो, कैसा लगा?
अभि लगाच नाही. <laughs>
अब लगेगा. अय्यो. विषय झाडे लावण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून मी आज माझे संपूर्ण झाडे लावण्याचा कोटा पूर्ण केलेला आहे. तरी तुम्ही सातोना रोडवरून जात असाल तर या झाडांची देखरेख करा, ही नम्र विनंती. आपला आज्ञाधारक यूट्यूबर शुभम शहाणे. <laughs>
महोदय, गाड्या पास होत आहेत
बापरे.
आणि आमचा शॉट नापास करतायत. महोदय, आजचा विषय असा आहे की शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत आणि फक्त पाचच झाडं उरलेले आहेत. तर त्वरित आपण त्याला खड्डा करून गाडूया आणि व्हिडिओचा अंत करूया.
मुंगळा
काय रे?
मुंगळा.
निघलं.
आजच्या दिवसाचं शेवटचं झाड मला म्हणतं इथं गाड. अरे मी कवी झालो. अशारित्या आज आपण पंचवीस झाडं लावलेले आहेत आणि हा व्हिडिओ आपण इथंच एंड करून टाकू. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या भागात, तोपर्यंत राम राम मंडळी.